धम्मदीप प्रतिष्ठानच्या वतीने दत्तनगर येथे भगवान गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठान स्थापना.
वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामे.
दत्तनगर येथे धम्म प्रतिष्ठानचे अध्यक्ष राधाकिसन वाघमारे यांच्या प्रयत्नातून स्वखर्चातून दत्तनगर येथे धम्म प्रतिष्ठान आयोजित बुद्धविहार स्थापन करण्यात आले. त्या विहारांमध्ये भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती प्रतिष्ठान करण्याचा कार्यक्रम काल दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी पूज्य भंते धम्म रत्न थेरो नाशिक यांच्या हस्ते बुद्ध मूर्ती स्थापना करण्यात आली.
एतेन सत्यसवती पूजयामि मुनिन्दस्स देवादगवर्वति पूजयामि।
कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीरामपूर विधानसभा आमदार हेमंत ओगले तसेच यशस्वी ज्येष्ठ उद्योजक बी एम ए ग्रुप महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय संघटन भारतीय बौद्ध महासभेचे मोहनभाऊ अडांगळे नाशिक तसेच सी एस बनकर बौद्धाचार्य भारतीय महासभा हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. प्रथमतः भगवान गौतम बुद्धांची बुद्धमूर्ती यांची वाकडी फाटा येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. लोकांनी जागोजागी या मिरवणुकीचे स्वागत केले.
व भगवंताला वंदन केले. ही मिरवणूक रोडवरून दत्तनगर गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये असंख्य महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून करणदादा ससाणे, माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे, आरपीआयचे सुरेंद्र थोरात, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नानासाहेब शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष रवी अण्णा गायकवाड, माजी सरपंच सुनील शिरसाट, अशोक दिवे सर, अशोक लोंढे, किरण खंडागळे, अशोक पवार, विश्वास भोसले, बबन माघाडे अनेक जण उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या गायनातून विचार सांगणारे यांना आमदार हेमंत ओगले यांच्या हस्ते गायक विशाल शिरसाट व शाहीर कदम यांना वामनदादा कर्डक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच बौद्धाचार्य यांना समाजप्रती धम्माचे चांगले काम करवतात म्हणून झिने बौद्धाचार्य, पंडित बौद्धाचार्य, बनकर बौद्धाचार्य त्यांना सुद्धा पुरस्कार देण्यात आला. यावेळी धम्मदीप प्रतिष्ठानने अध्यक्ष राधाकिसन वाघमारे यांनी चांगला कार्यक्रम केल्याबद्दल अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांचं कौतुक करण्यात आलं. तसेच वर्षवास समाप्तीनिमित्त सर्व महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. सूत्रसंचलन पी एस निकम सर यांनी केले तर शेवटी आभार धम्मदीप प्रतिष्ठानचे अध्यक्ष राधाकिसन वाघमारे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.